नमस्कार, जय हिंद मित्रो. बऱ्याच अ, मुलांचं की आता ग्राउंडच्या तारखा आलेल्या आहेत, त्याच्यामुळे बऱ्याच मुलांना काही घरून प्रॅक्टिस करतात, त्यांना वेस्टर्नचं जास्ती नॉलेज नसल्यामुळं, म्हणजे अ, त्यांच्या काही क्लास वगैरे नसल्यामुळं बऱ्याच मुलांना वेस्टर्नचं काही जणांनी आपल्याकडून पी डी एफ घेतलेली आहेत मुलांनी वे वेस्टर्नबद्दल, पण त्यांना वाजवायचं कसं ते माहीत नाही. अ, बऱ्याच जणांचा हा प्रश्न होता की वाजवायचं कसं. मी तुम्हाला दाखवतो वाजवायचं, अ, वाजवायचं कसं. ह्याच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. हे थोडंसं बाजूला सरकवतो. थोडक्यात माहिती सांगतो अगोदर तुम्हाला सुरुवातीला, म्हणजे तुम्हाला अ, वाजवायला समजेल. आता हे तिथं ट्रायलला गेल्यानंतर असा बोर्ड लिहिलेला राहतो. आपल्याकडे छोटा बोर्ड बोर्ड आहे, त्याच्यामुळे आपण ह्याच्यावर हे केलेलं आहे. अ, तुझं एक जवळ घे एक मिनिट, हे पण दिसलं पाहिजे. हे अ, आता मी इथं जी जी क्लिप लिहिलं आहे. त्यांनी काय करतील, अ, एकतर जी क्लिपचं सिम्बॉल देऊन जी क्लिपचे लाईन पीस लिहितील किंवा कुठली पण क्लिप असेल, सात क्लिपपैकी कुठले पण लिहितील, किंवा अ, ना कुठले रे क्लिप असेल ना कुठलं काय नसेल, एकतर असं असेल, म्हणजे खाली बोर्डवर एकतर असं लिहिलेलं असेल किंवा असं लिहिलेलं असेल. जर तुम्हाला असले असले वाजवायला लावलं तर सरळ सरळ असं वाजवायचं, डायरेक्ट ह्याच्यावर semi breve minim cro semi breve minim crotchet quaver हे असं वाजवायचं. आणि जर नाही, जर ह्याच्यावरती दिलं दिला असेल, ह्याच्यावरती ह्याच्यावरती दिला असेल तर ह्याचे आता मग ब्रेव ब्रेव कुठल्या ह्याच्यावर आहे, सेमी ब्रेव कुठल्या ह्याच्यावर आहे, अ, परत मिनम कुठल्या कुठल्या लाईनवर आहे आणि क्रॉचेट कुठल्या लाईनवर आहे, हे तुम्हाला अ, पहिले हे ल- लक्षात घ्यायचं. आता हा मिनम आहे तो हा जी क्लिपच्या ई लाईनवर आहे, म्हणजे तुम्हाला हे जी क्लिपची म्हणजे जी क्लिपमध्ये म्हणजे तुमचं जे इन्स्ट्रुमेंट आहे त्यावरती तुम्हाला ई नोट वाजवा वाजवावं लागेल क्रॉचेट्स मिनमसाठी आणि मिनमसाठी आणि कोयवर क्रॉचेटसाठी तुम्हाला एफ नोट वाजवावं लागेल, कारण क्रॉचेटला हा एफ दिलेला आहे पेस, तर तो ते वाजवावं लागेल तुम्हाला. तर तुम्हाला मी खाली सुरुवातीला हे वाजवून दाखवतो, सेमी ब्रेव मिनम क्रॉचेट कोयवर, हे थ्री बीट आणि सेमी कोयवर. इन्स्ट्रुमेंट घेत आहे ट्रम्पेट. सुरुवातीला ट्रम्पेट इन्स्ट्रुमेंट घेत आहे. ह्याच्यावरती तुम्ही मी हे वाजवत आहे. आता जर तुम्ही बोर्डवर असं लिहिलं असेल, हे नाहीच उदाहरणामध्ये, उदाहरणार्थ हे नाही आहे, असंच लिहिलं असेल, वरचं नाहीच आहे, तुम्हाला जर असंच लिहिलं असेल, खाल्लं वाजवा बोललं असेल तर त्या त्या टाईमला सरळ सरळ ट्राम्पेटची सी नोट धरायची. सी नोट ट्राम्पेट असो, क्लार्नेट असो, कुठला बी इन्स्ट्रुमेंट असेल, त्याचं बेशी सी नोट धरायची, सी नोटूनच चालू करायचं. आता हे तुम्हाला पूर्ण लाईन वाजवून दाखवतो. सेमी ब्रेव हा चार बीट वाजतो, कसा वाजवायचा ते बघा. सी नोट पकडायचा, ट्राम्पेटची सी नोट.
हे झाला सेमी ब्रो. मिनम हीच नोट पकडली, क्रॉचेट कोयवर थ्री बीट टा टाटा असं घ्यायचं याला, कारण ह्या बऱ्याच जण इथं कन्फ्यूज होते, टा टटा आणि हे सेमी कोयवर एकामध्ये एकामध्ये त्याच्यामध्ये चार बीट वाजवायचे, चार बीट. आणि हे परत रिटर्न जात आहे टा टटा टा टटा असं घ्यायचं. हा क्रॉचेट मिनम सेमी ब्रेव. हे जर वरती असं नसेल तर असं वाजवायचं, जर वरती वाजवायला लावलं असेल, जर तुम्हाला असं लाईन पेज दिलं असेल तर त्याच्यावर असे सिम्बॉल दिला असेल, मी इथं नाव टाकलेलं आहे इथं E G B D F हे झाले लाईन आणि एफ एस ई हे झाले पेज झाले. मी इथं तुम्हाला समजण्यासाठी मी इथं लाईन दिला, पण तिथं असे नाव नसतील, ते नाव नसतील तर तुम्हाला ही लाईनी पाठ झाल्या पाहिजे, म्हणजे लाईनी आणि पेजचे हे ई जी डी हे नाव पाठ पाहिजे आणि ह्या असं तर तुम्हाला वाजवता आलं पाहिजे. आता उदाहरणामध्ये हे आपल्याला मिनम वाजवायचं आहे, पण इथं हे ई लिहिलेलंच नाही, हे मोडून टाकतो मी. आता लिहिलेलंच नाही इथं, इथं लिहिलेलंच नाही तर तुम्हाला ते मिनमवर कुठली नोट वाजवायची हे तुम्हाला समजलं पाहिजे. ते मिनमवर जी क्लिपची कुठली नोट वाजवली पाहिजे, ई नोट आहे, कारण हा ई लाईन आहे ना ई, तर ट्राम्पेटवरची सी सी डी ई ही नोट वाजवली पाहिजे डायरेक्टली ई असं. ट्राम्पेटवरची ई नोट हा सी डी ई हे झाली ई नोट. It मिनम टा असं इथे एक लिहून घेतो, सम तुम्हाला लक्षात राहील असं. हे झाली ई. आता वरती आहे जी आहे, एफ आहे. आता क्रॉचेटला काय दिलाय, एफ दिलाय क्रॉचेटला एफ. हा पेज झाला सी डी ई एफ. आता इथं एफ नाहीच आहे, फक्त क्रॉचेट आहे, कुठलीच लाईन आहे. तर तुम्ही क्रॉचेट कसं वाजवता तर तुम्ही ट्राम्पेटची एक नोट वाजवायची. वरती काय हा जी आहे, हा लाईन जी आहे, जीवर कुठलंच काही दिलेलं नाही आहे, म्हणजे मी कुठले लिहिलं नाही. आता तुम्ही बी आहे, हा सेमी ब्रेव आहे, खालून दोन नंबरचा पेस, सेमी ब्रेवला ए ए ए पेस आहे जी क्लिपचा, C D E F G A A वाजवायचं.
टा असंच. बाकी मग कुठले पण आता नोट जर असतील, हे असेल, मिनिमम असेल, क्रॉसवूड असेल, सेमी ब्रेव असेल, मिनिमम असेल, कुठलाही नोट असेल, जर खुलं देत असेल तर खुलं वाजवायचं. आणि जर क्लिप आधी क्लिप लक्षात ठेवायचं कुठली आहे, बेस क्लिप आहे लाय किंवा कोणती क्लिप आहे, त्यानुसारच तशी नोट वाजवायची. इथं जर हे क्लिप चेंज करून जर जी बी क्लिप बेस क्लिप किंवा बॅरिटोनचं लागलं तर इथं तुमचे हे चेंज होतात. त्याच्यामुळं हे पाठ करून घ्या. याच्यामध्ये जर काही समजलं नसेल तर परत एकदा चांगला ॲनालिसिस करू. आता दुसऱ्या नोटवरती ट्राम्पेटवरचं समजलं असेल, कारण लय मोठा व्हिडिओ होतो, संपूर्ण वाजवाय दाखवलं म्हणतो, तुम्हाला शॉर्टकट सांगत आहे. तरी नाही समजलं तरी मला व्हॉट्सअपला मेसेज करा, आपल्या ग्रुपला मेसेज करा, व्यवस्थित परत समजून सांगतो. बाय.